शुभमदा नमस्कार.
नमस्कार.
एक आज मैत्रीपूर्ण शर्यत झाली, मथुर वर्सेस कॉकटेल. एक चांगली शर्यत झाली. सांगा ना शर्यतीबद्दल.
शर्यत म्हणजे त्यांचं नाव आला होता दुसऱ्या बैलावरती, आपण नाव फिरवलं होतं त्यांच्यावरती.
हम्म. हम्म.
आपला कॉकटेल आणि मित मडवी भाल यांचा अंजीर होता.
हम्म.
सुंदर अशी गाडी पळाली आणि निर्विवाद वर्चस्व केलं.
नक्कीच दादा, खालून सुट्टीला थोडंसं मला तरी वाटतं मागे पुढे झालेलं काहीतरी, मग गाडी थोडीशी मागे होती, पण नक्कीच कॉकटेलचा असं आहे मथुर सारखाच, भले एक पाऊल कमी असला ना तरी पुढे तो वाढतं.
अं, वा सुट्टीला थोडी मिस्टेक होती त्याची दर शर्यतीला, आज थोडी जास्तच झाली होती. पण आम्हाला माहिती आहे का वासरू पुढे जाऊन स्पीड लावतो आणि आज पण त्यांनी तेच केलं. थोडे सुट्टीचे जेवढे पण अंतर पडलं होता तेवढं कव्हर करून त्याचे जास्त अंतर
हम्म. मधल्या फाटी मधल्या अड्ड्याच्या मधोमधीच त्यांनी कव्हर केलेला होता आणि त्याच्यानंतर मग पुढे निर्विवाद वर्चस्व झाला.
अंतर केलं. हो.
दादा, ती मथुर म्हणजे तिकडचा पण भिवंडीमध्ये चांगला पलतय.
हो, चांगला जोरात पळतोय तो पण वासरू.
हम्म.
आणि त्यात आता आपला वासरू पण आली काय भरपूर दिवस आरामावरती होता आणि थोडं त्याचा पण जरा पोटात मिस्टेक झाली होती, त्याच्यामुळे काढला नव्हता.
हम्म.
आता एकदम ओके झाला आणि आज चांगला असा स्पीड लावला. कमीत कमी 10 ते 12 दिवसानंतर आज पळाला आहे.
मला तर वाटतं एक पण बिनजोड आला नसेल, सगळे बिनजोड आपल्या जिंकलेले आहेत.
हा, एक दोन शर्यती पडले आमच्या चुकीमुळे आणि ते पण आता काय जेवढ्या गाड्या झाल्यात पडल्यात त्या पण गाड्या वापस करू आपण चान्स दिली तर.
हा. हम्म. दादा, बॅनर पडलेला तेव्हा सगळी बोलत होती, मथुरचे पण आदतमध्ये असेच बॅनर पडायचे बंदीच्या कालामध्ये.
हो, बॅनर म्हणजे आता काय जमून शर्यती आमच्याशी कोण लवकर करतच नाही, त्यांनी केली ती पण शर्यत आपण विन झालो.
दादा, 1001 दावणीला बोलतो नवीन नंदी येत आहे, काहीतरी चर्चा चालू आहे.
हो, बघूया, नवीन तर एक नाही अजून 10 घेऊ आपण, असा विषय आहे आपला.
वा.
कारण की आपण थांबणाऱ्यातलं नाही आहे. जेवढे म्हणजे आपल्याला ज्या जिथे पण शोध लागेल चांगला नंदी असेल 100% आपण घेणार.
हम्म.
आणि आता आपलं चालू आहे नंदी नवीन बघितलाय दादानी, दादा जर चॉईस करतील तर 100% आपण घेणार.
केव्हा बघायला भेटणार आपल्याला?
भेटेल, बघू दादा जे काय बोलतील तेव्हा बघायला भेटेल 100%.
चालेल दादा, 31 तारखेचं मथुरचं नियोजन आहे का?
नाही, मथुरचं 31 तारखे नियोजन आहे, कारण की बैलाच्या पायाला थोडी दुखापत आहे, लंगते बैल, त्याच्यामुळे 31चं नियोजन झालं होतं, ते कॅन्सल केलं.
हम्म. तर ते दिवशी गाडी कशी पळाली?
त्या दिवशी गाडी एकदम म्हणजे खूप सुंदर अशी गाडी पळाली, लाडू आणि मथुर.
हम्म.
आणि तो पण म्हणजे मैत्रीपूर्ण शर्यत झाली, ती पण बैल आपले घरचीच होती. आणि आता ती शर्यत पुन्हा एकदा बघायला भेटेल लवकरच, कारण की शरद दादाचा कॉल आला होता, शरददा बोलला का वापस आपण मैत्रीपूर्ण एक शर्यत करूया.
नक्कीच नक्कीच दादा. हा असं
दादाला बोललो करू, बैल थोडासा म्हणजे पायामध्ये लंगतोय, बैल कवर झाला की 100% तीच गाडी आपली गाडी उजव्या रस्त्यात असेल, त्यांची गाडी डाव्या रस्त्यात असेल, पार्टी चेंज असेल, मैत्रीपूर्ण लढत पुन्हा एकदा प्रेक्षकांना बघायला भेटेल.
म्हणजे फाटी चेंज करून आता या अगोदर पण आपल्या म्हणजे लढती व्हायच्या, बाबांचा विषय म्हणजे ते.
हो, बाबांसोबत याआधी पण आपल्या 4-5 शर्यती झाल्यात आणि सर्व शर्यती मैत्रीपूर्ण झाल्यात.
आता येणाऱ्या कालामध्ये बिनजोडमध्ये मथुरचं कसं काय नियोजन करताय?
बघूया जेवढे लवकर बैल कवर होईल आणि जे झाले दुखापत ते लवकर जेवढे लवकर कवर होईल तेवढ्या लवकर बैल मैदानात दिसेल.
चालेल नक्की दादा, शुभेच्छा आजच्या गुलासाठी. आज दुसरी शर्यतचं काय चाललंय का नाही नियोजन?
नाही नाही, काय नाही, आता फेरा काढतो, बघू काहीतरी करतो नियोजन.
चालेल दादा, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.